आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. श्रीगोंदा तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प येस मार्ट, मांडवगण रोड, श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर.
अनेक नेत्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये आज प्रवेश घेतलेले आहेत. तसं भारतीय जनता पार्टीमध्ये कधी प्रवेश होणार, कारण राज्यात सगळीकडे प्रवेश प्रक्रिया चालू होती, पण विधानसभा निवडणूक संपल्यानंतर श्रीगोंदा शहरात एकही प्रवेश झाला नव्हता. त्याची उत्सुकता नक्कीच सर्वसामान्यांमध्ये होती आणि त्याला आज आपण सुरुवात केलेली आहे. आमची भूमिका एकच आहे की पक्षामध्ये प्रवेश होत असताना, म्हणजे ज्यावेळेस आपण बेरीज करतो तर बेरीज होत असताना वजाबाकी कोणती होता कामा नये. आज मी या पदावरती आहे ते सर्वसामान्य सर्व जे कार्यकर्ते आहेत, जे आमचे सर्व प्रमुख सहकारी आहेत, नेते मंडळी आहेत, म्हणजे प्रत्येक भागाचे जे जे नेतृत्व आहे या नेतृत्वाने दादांनंतर माझ्यावरती जो विश्वास टाकला त्या विश्वासाला सार्थ करण्याचा प्रयत्न तर माझा चालूच आहे. पण त्या विश्वासाला कुठेही तडा न जाता यांचं नेतृत्व असताना उद्या पक्षही वाढला पाहिजे, संघटनाही वाढली पाहिजे, या दृष्टिकोनातून हे प्रवेश होतात. त्यामुळे प्रवेश प्रक्रिया आमची थोडीशी किचकट आहे, वेळ जातो, म्हणजे आला लगेच पंचा टाकला असं होत नाही. या सगळ्या प्रक्रियेला थोडासा वेळ जातो. तर वेळ जरी गेला तरी योग्य पद्धतीने योग्य दिशेने कामकाज सुरू आहे याची खात्री सर्वसामान्य जनतेमध्ये नक्कीच आहे. हे आम्ही काय म्हणण्यापेक्षा हे बघा, माझा स्वभाव हा कधीही टीका करणं नाही, टीकेला उत्तर देणं नाही. माझा स्वभाव हा कृतीतनं उत्तर देणं आहे. मी कधीही शब्दातनं उत्तर दिलेलं नाहीये. त्यांना जे वाटतंय ते त्यांनी मानावं, पण उद्या उमेदवारांची यादी जाहीर झाल्यानंतर माझी आपल्याला विनंती असणार आहे की तुम्हीच तुलना करा की कोणाकडे आयात उमेदवार आहेत आणि कोणाचे उमेदवार ते पक्षाबरोबर काम करणारे आहेत. त्यामुळे आज त्याच्यावर चर्चा केलं तशी काही अर्थ नाही, कारण आमचा एकही उमेदवार अजून जाहीर झालेला नाही. प्रमुख कारण म्हणजे काय की आम्ही आमचा जो काही एक आमचा वैयक्तिक जी जनचाचणी झाली होती, ज्याला आपण सर्वे म्हणतो, त्या सर्वेमध्ये श्रीगोंदा शहराच्या जनतेने वन साइडेड मत असं व्यक्त केलं की आम्ही भारतीय जनता पार्टी किंवा पाचपुते जो काही उमेदवार देतील त्याच्या पाठीशी आम्ही थांबणार आहोत की त्याला आम्ही संधी देणार आहोत. म्हणजे ज्यावेळेस सर्वसामान्य लोक प्रभागात वार्डात जातात त्यावेळेस त्यांना ते ज्यावेळेस इच्छा व्यक्त करतो एखादा व्यक्ती की हा मला लढायचंय, मी उभा राहणार आहे उद्याच्या निवडणुकीला, तर सर्वसामान्य जनता त्यांना म्हणते की हा ठीक आहे, फक्त भारतीय जनता पार्टी किंवा पाचपुतेंचं तिकीट घेऊन या. हे जनतेने इतका मोठा जो विश्वास आमच्यावर दाखवलाय तर जनतेच्या विश्वासाला सार्थ करेल असा उमेदवार देण्याच्या दृष्टिकोनातून आमची जनचाचणी चालू आहे. आणि ह्या चाचणीमध्ये जो कोणी व्यक्ती नगराध्यक्ष पदासाठी जनतेला केपेबल वाटतोय, आता आमच्या काल मुलाखती झाल्या त्यांच्यात मी सगळ्यांची चाचपणी करून घेतोय. त्याचबरोबर प्रत्येक प्रभागात जे नगरसेवक आम्हाला द्यायचे ते नगरसेवक देत असताना त्यांचा सुद्धा जनचाचणी केल्याशिवाय कोणतीही उमेदवारी जाहीर होणार नाही. आमच्याकडे जे आमचे आजी माजी सर्व नगरसेवक आहेत, आत्ताच्या घडीला कोणालाही आपण कसलाही शब्द दिलेला नाहीये. जे सर्वेमध्ये अव्वल येतील अशाच लोकांना उद्याच्या दृष्टिकोनानं निवडणुकीला सामोरे जाण्याची संधी दिली जाईल आणि ती नुसती संधी नसणार आहे, ती जवळजवळ खात्री असणार आहे की हे लोक शंभर टक्के नगरपालिकेमध्ये जाऊ शकतील अशाच असेच केपेबिलिटी असणारे ते सर्व उमेदवार आमचे असतील. आज दाखवलं जातं चित्र की महायुतीमध्ये फूट, वस्तुस्थिती अशी नाहीच आहे. म्हणजे निवडणुकीच्या वेळेसची महायुती जी आहे ना ती सगळी जागेवर आहे. म्हणजे निवडणुकीच्या वेळेस हे कोणच नव्हते, हे सगळे महाविकास आघाडी विरोधी पार्टीमध्ये होते. त्यामुळे ह्यांच्या जाण्याचं आम्हाला दुःख नाही, ह्यांच्या जाण्याची आम्हाला कोणताही तोटा नाही, कारण मुळात हे आमचे विरोधकच होते. म्हणजे विधानसभेचं जर तुम्ही चित्र पाहिलं, विधानसभा निवडणुकीमध्ये हे सगळे विरोधात लढलेले आहेत. आणि मी मागेही म्हणालो की निवडणूक नसताना हे सगळे एक आलेत, याच्यावरनं आमची काम करण्याची पद्धत ही जनतेला आवडत आहे याची भीती त्यांना वाटते. त्यामुळे त्यांनी निवडणुकीच्या आधीच व्यूहरचना करायला सुरू केली की जर आमदाराला डॅमेज करायचं असेल तर आमदार महायुतीमध्ये आहेत, तर महायुतीमध्ये फूट झाली हे चित्र तयार करायचं म्हणून ह्यांनीच कोण शिवसेनेत गेलं, कोण राष्ट्रवादीत गेलं आणि आता शिवसेना आणि राष्ट्रवादी सेपरेट होतीये, म्हणजे महायुतीत फूट झाली. पण वस्तुस्थिती तशी नाही, यांना वाटतं तसं नाही. जनता खूप सुज्ञ आहे, श्रीगोंद्याची जनता इतकी सुज्ञ आहे, मी अनेकदा पाहिलं श्रीगोंद्याने निकाल बदललेले आहेत, श्रीगोंद्याने या जिल्ह्याची राजकीय दिशा बदललेली आहे आणि या जिल्ह्याने राज्याची राजकीय दिशा बदललेली आहे. म्हणजे श्रीगोंदा खूप सुज्ञ आहे याचा विसर विरोधकांना पडलेला आहे. कोणत्याही प्रकारची महायुतीला फूट नाही आणि कोणत्याही प्रकारे पाचपुत्यांना तोटा झालेला नाहीये. पाचपुत्यांचे विरोधक हे पाचपुत्यांच्या विरोधात आहेत हे सत्य जनतेला कालही माहिती होतं आणि आजही ते वास्तव्य आहे. की आम्ही बेरीज करत असताना वजाबाकी होणार नाही याची खबरदारी घेतो. त्यामुळे कोणतेही प्रवेश घ्यायचे असतील तर जे आमचे नगरसेवक आहेत आता किंवा आमचे जे काही सहकारी आहेत, नेते मंडळी आहेत, यांना विचारात घेऊनच आम्ही पुढे जातोय. त्यामुळे आमच्या ह्या प्रक्रियेला वेळ जातोय. म्हणजे आज कोणी आला आणि मला भेटला आणि प्रवेश झाला असं इथं होत नाही. इथे आमच्याकडे मला जरी म्हणजे मी जरी आज या तालुक्याचा प्रमुख म्हणून काम करत असेल, मला जरी भेटलं तरी सुद्धा सर्वांशी चर्चा झाल्याशिवाय कोणते निर्णय घेतले जात नाहीत.
ठीक आहे, नवीन लोक आल्यानंतर थोडी गर्दी वाढते, पण आम्हाला खात्री आहे की आमचं घर खूप मोठं आहे, त्यामुळे प्रत्येकाला आम्ही स्थान देऊ शकतो. ते होणार आहेत आणि येताना तुम्हाला दिसतील ते प्रवेश सगळे. म्हणजे अजूनही काही प्रवेश लाईन अप आहेत. म्हणजे आजचा प्रवेश हा काही वन सिंगल प्रवेश अशी काही परिस्थिती नाही. निवडणुकीपर्यंत अनेक वेगवेगळे आपल्याला धक्के पाहायला मिळतील. आणि मुळात असं आहे की तुम्ही जर नीट गणित पाहिलं तर दोन हजार एकोणीसला आमच्या उमेदवाराचा जो पराभव झाला होता तो अवघा एक पंधराशे सोळाशे मताचा पराभव होता आणि त्यावेळेस आमच्याबरोबर असणारी सगळी लोक ही आमच्याबरोबरच आहेत आणि आता ह्याच्यामध्ये बेरीज वाढत चाललेली आहे. तर नक्कीच निकाल हा उत्तम राहणार आहे, त्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न आहे आणि ज्या ज्या चुका झाल्या त्या आम्ही ते सुधारतो.